नमस्कार, आज आपण उकड न काढता, पाकळ्या न बनवता व साच्याचा सुद्धा वापर न करता सुंदर मौसूद उकडीचे मोदक कसे बनवायचे हे पाहणार आहोत. ज्यांना मोदक बनवणे खूप अवघड वाटते, मोदकांना पाकळ्या बनवता येत नाहीत, त्यांनी हा व्हिडिओ नक्की बघा. खूप कमी वेळेत हे मोदक बनवून तयार होतात आणि मोदक दिवसभर मौसूद राहण्यासाठी काय करावे हे सुद्धा सांगितले आहे. तर चला रेसिपीला सुरुवात करूया.
उकडीचे मोदक बनवण्यासाठी इथे मी इंद्रायणी तांदळाचे एक वाटी पीठ घेतले आहे. उकडीच्या मोदकासाठी पीठ कसे तयार करावे तर तांदूळ स्वच्छ धुवून सावलीतच सुकवावे आणि ते दळून आणावे व दळून आणल्यानंतर चाळणीने चाळून घ्यावे, म्हणजे तांदळाची पिठी छान बारीक होते आणि आपले उकडीचे मोदकसुद्धा छान तयार होतात. आणि आता सेम वाटीनेच एक वाटी पाणी घेतले आहे. एक वाटी पाणी घालायचे आहे. चार चमचे दूध घालायचे आहे. दुधामुळे आपले मोदक छान पांढरे शुभ्र तयार होतात. एक चमचा साखर घालायची आहे, म्हणजे मोदक खाताना बाहेरील आवरण छान गोड लागते. चिमूटभर मीठ घालायचे आहे. एक चमचा साजूक तूप घालायचे आहे. असे तूप घातले म्हणजे आपले पीठ छान मौसूद तयार होते आणि मोदकही खाताना सुंदर लागतात. आता हे पाणी आपल्याला गॅसवर उकळवून घ्यायचे आहे. तर बघा, हे पाणी मी कडकडीत उकळवून घेतले आहे. आता आपल्याला तांदळाचे पीठ या पाण्यामध्ये घालायचे आहे. असे केले म्हणजे पिठामध्ये गुटोळ्या होण्याची भीती राहत नाही. आणि आता हे पीठ या पाण्यामध्ये असं थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही या पद्धतीने पीठ तयार करून बघा, अतिशय छान मोदक होतात. आणि आता या पिठावर पुन्हा झाकण ठेवायचे आहे आणि दहा ते पंधरा मिनिटे हे पीठ असंच ठेवून द्यायचं आहे, म्हणजे ते छान भिजले जाईल. आपले पीठ भिजत आहे तोपर्यंत आपण मोदकासाठी सारण बनवून घेणार आहोत. सुरुवातीला गॅसवर कढई गरम करून घ्यायची आहे आणि एक चमचा साजूक तूप घालायचे आहे. आता एक चमचा खसखस घालायची आहे. खसखस थोडीशी भाजली गेली की इथे मी ओले खोबरे मिक्सरला बारीक करून घेतले आहे. ओल्या खोबऱ्याचे पातळ काप करून मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घ्यायचं आहे. लगेच बारीक होतात, खोवत बसलं तर जास्त वेळ जातो. आणि आता मीडियम गॅसवर हे खोबरे असे एकसारखे हलवत राहून परतून घ्यायचे आहे, म्हणजे सारण कोरडे तयार होते, ओलसर तयार होत नाही. आणि खोबऱ्यातील जे एक्स्ट्राचे पाणी असते ते सुद्धा नाहीसे होते व सारणाला चवसुद्धा खूप सुंदर येते. दोन मिनिट खोबरे परतून घेतले की खोबरे छान मोकळे सुटसुटीत तयार होते. आता याच्यामध्ये अर्धी वाटी बारीक चिरलेला गूळ घालायचा आहे. एक वाटी खोबऱ्याचा किस आहे तर अर्धी वाटी बारीक चिरलेला गूळ घालायचा आहे. आणि आता मीडियम गॅसवरच आपल्याला हे असं परतून घ्यायचं आहे.
तर बघा, इथे आपले सारण छान परतून तयार झाले आहे. गूळ छान विरघळला आहे आणि सारणाला कलरसुद्धा खूप सुंदर आला आहे. आता गॅस बंद करायचा आहे आणि गॅस बंद करूनच जायफळ वेलची पावडरची पूड घालायची आहे. अशी लास्टला जायफळ वेलची पावडरची पूड घातली म्हणजे जायफळ वेलची पावडरचा वास छान टिकून राहतो. आता मिक्स करायचं आहे आणि हे सारण थंड झाल्यानंतर छान कोरडे सुटसुटीत तयार होते. तर बघा, सारण बनवेपर्यंत आपले पीठ छान उकडले गेले आहे. तर उकड न काढता असे पीठ तयार करून पहा. असे एखादे मोठे ताट घ्यायचे आहे आणि ताटामध्ये हे सर्व पीठ काढून घ्यायचे आहे. हे पीठ जर गरम असेल तर सुरुवातीला पेल्याने असे एकसारखे करून घ्यायचे आहे. या पिठात गुठळ्या तर होतच नाहीत, तरीसुद्धा एखादी गुठळी असेल तर ती असे केल्याने मोडली जाईल. त्यानंतर आता हातानेच हे पीठ छान मळून घ्यायचे आहे. जसे आपण भाकरीचे पीठ मळतो त्या पद्धतीने जोर लावून हे पीठ असे मळून घ्यायचे आहे. मी सांगितलेल्याप्रमाणे दूध, पाणी व पीठ घेतले तर तुम्हाला वरून पाण्याचा हात लावायची सुद्धा गरज लागणार नाही. अगदी हे प्रमाण व्यवस्थित आहे आणि खरंच सांगते, असे मोदक तुम्ही बनवून बघा, अगदी पटकन मोदक तयार होतात. तर बघा, या पिठासाठी बिलकुलही पाणी लावावे लागले नाही आणि आपण पाणी उकळवून घेताना त्याच्यामध्ये एक चमचाभर तूप घातले होते, त्यामुळे हे पीठ अतिशय सुंदर मौसूद लोण्यासारखे तयार होते. असे छान पाच मिनिटे हे पीठ मळून घ्यायचं आहे, म्हणजे पारी फाटत नाही. पाच मिनिटे पीठ छान मळून घेतल्यानंतर पुन्हा एकदा एक चमचा साजूक तूप घालायचे आहे आणि पुन्हा दोन तीन मिनिट हे पीठ असे तुपावर छान मळून घ्यायचे आहे. तर बघा, अतिशय सुंदर मौसूद अगदी लोण्यासारखे आपले पीठ तयार झाले आहे. आता याची थोडीशी आपण एक पारी करून पाहणार आहोत, म्हणजे आपल्याला समजेल आपले पीठ छान तयार झाले आहे का. हाताला थोडंसं आधी असं पाणी घ्यायचं आहे, पाणी थंड घेतले तरी चालेल आणि याच्यातील एक गोळा काढून घ्यायचा आहे. लिंबा एवढा गोळा काढून घेतला तरी चालेल आणि याची अशी पारी बनवून बघायची आहे. जर पारी फाटत नसेल तर समजायचे आपले पीठ छान तयार झाले आहे. तर बघा, अजून थोडं पीठ मळण्याची आवश्यकता आहे, तर अजून थोडं पीठ मी मळून घेणार आहे. तर बघा, पुन्हा पीठ मळून हात स्वच्छ धुवून घेतले आहेत, कारण पिठाचे हात असतील तरीसुद्धा आपली पारी हाताला चिकटते व ती फाटते. त्यानंतर आता आपण पारी बनवून पाहूया. तर हाताला मी थोडे पाणी घेतले आहे आणि आता बघा, आपली पारी बिलकुलही फाटत नाही. तर मी इथे पहिला मोदक असा हातानेच पारी बनवून तयार करणार आहे.
सुरुवातीला कडेकडेनेच पारी आपल्याला अशी बोटाच्या व अंगठ्याच्या साह्याने करून घ्यायची आहे. मध्ये जाड ठेवायचे आहे. सारखं सारखं हाताला पाणी घेतलं तरी चालेल, म्हणजे पीठ हाताला चिकटत नाही व पारी छान तयार होते. आणि आता या पद्धतीने पाकळ्या करून घ्यायच्या आहेत. तुम्ही जर पहिल्या वेळेसच मोदक बनवत असाल तर पाकळ्या लांब लांबच घाला. तर बघा, अशा पद्धतीने मी इथे पाकळ्या बनवून घेतल्या आहेत आणि आपले सारणही छान थंड झाले आहे व छान मोकळे झाले आहे. आता भरपूर सारण घालायचे आहे आणि हा मोदक असा अलगद मिटवून घ्यायचा आहे. एकाच दिशेने फिरवून मिटवून घ्यायचा आहे. तर बघा, अतिशय सुंदर आपला मोदक तयार झाला आहे. आणि आता ज्यांना मोदकाला पाकळ्या घालता येत नाहीत त्यांच्यासाठी पाकळ्या न घालता सुंदर सुबक मोदक कसा बनवायचा ते दाखवणार आहे. पण त्यापूर्वी मी इथे तुम्हाला सांगायचं राहून गेले की इथे मी वड्या उकडायच्या चाळणीमध्ये हळदीची पाने ठेवून घेतली आहेत, कारण माझ्याकडे हळदीची पाने आहेत. तुमच्याकडे जर हळदीची पाने नसतील तर तुम्ही ओले कापड करून चाळणीमध्ये ठेवा किंवा चाळणीला तेल लावा, म्हणजे मोदक चाळणीला चिकटत नाहीत. तर आता दुसरा मोदक बनवण्यासाठी पाण्याचा हात घ्यायचा आहे किंवा तुम्ही तांदळाची पिठीसुद्धा घेऊ शकता आणि त्यानंतर असा गोळा बनवायचा आहे. तर आता आपण साच्याचा सुद्धा उपयोग करणार नाही आणि मोदकाला पाकळ्यासुद्धा पाडणार नाही. तर मोदकाला पाकळ्या कशा पाडायच्या याची सोपी पद्धत मी तुम्हाला दाखवणार आहे. तर बघा, इथे ही पारी तयार करून घेतली आहे. जर कडेने पारी जाड आहे असं वाटत असेल तर थोडीशी अशी हातावर घेऊन सुद्धा कडा दाबून घ्या. आणि आता याच्यामध्ये सारण घालून घ्यायचे आहे. तर बघा, सारण भरपूर घालायचे आहे म्हणजे मोदक खाताना छान गोड लागतात. आता पुन्हा थोडंसं हाताला पाणी घ्यायचं आहे आणि हा मोदक आपल्याला असा मिटवून घ्यायचा आहे. या पद्धतीने तुम्ही मोदक बनवले तर तुम्हाला उकडीचे मोदक बनवण्याची जरासुद्धा झंझट वाटणार नाही. तर बघा, हा मोदक असा छान मिटवून घेतला आहे.
आणि मोदकाचा असा छान शेप देऊन घ्यायचा आहे. तर बघा, अतिशय सुंदर मोदकाचा शेप आला आहे. जर तुम्हाला मोदकाचे टोक जास्त वाटत असेल तर ते काढून टाका. आणि इथे आपण टूथपिक घेतली आहे किंवा तुम्ही काडीपेटीतील काडीसुद्धा घेऊ शकता. आणि असे खालून वरपर्यंत टूथपिकने या पाकळ्या करून घ्यायच्या आहेत. जेवढ्या दाट कराल तेवढाच मोदक सुंदर सुबक दिसतो. तर फ्रेंड्स, तुम्हाला माझी एक विनंती आहे, जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडू लागली असेल तर याआधी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, मला सपोर्ट करा. मला तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे. आणि एक लाईक करायला विसरू नका. आणि जेव्हा टूथपिकने अशा पाकळ्या करून घ्याल तेव्हा टूथपिक अलगद हाताने लावायची आहे, नाहीतर आतले सारण बाहेर येऊ शकते. तर बघा, अतिशय सुंदर आपला हा मोदक तयार झाला आहे. कुठेही फाटला नाही, तुटला नाही, किती सुंदर दिसत आहेत. तर कशाला हवा आहे साचा आणि कशाला पाकळ्या पाडायच्या, असा मस्त झटपट मोदक तयार करून बघा. तर आता मी तुम्हाला मोदक बनवण्याची तिसरी पद्धत दाखवणार आहे. बघा, इथे मी कोरडे तांदळाचे पीठ घेतले आहे. आता पुन्हा याच्यातील एक लिंबा एवढा गोळा काढून घ्यायचा आहे आणि असा गोल बनवून पिठामध्ये बुडवून घ्यायचा आहे. त्यानंतर आता याची अलगद हाताने पारी लाटून घ्यायची आहे. पीठ लावूनच पारी लाटायची आहे, म्हणजे ते पोळपाटाला चिकटणार नाही. तर बघा, पारी कुठेही फाटत नाही, तुटत नाही, चिकटत नाही. एवढे सुंदर आपले पीठ उकड न काढता तयार झाले आहे. तर बघा, एवढी पातळ मी ही पारी लाटून घेतली आहे आणि मला ही पद्धत सगळ्यात सोपी वाटते, म्हणून मी नेहमी या पद्धतीनेच मोदक बनवते. आता सारण घालून घ्यायचे आहे आणि या पद्धतीने मोदकाच्या पाकळ्या करून घ्यायच्या आहेत. जशा आपण साडीच्या निऱ्या घालतो त्या पद्धतीने करून घ्यायचं आहे. एकदम छान मोदक तयार होतात. आणि आता हातावरती मोदक असा उचलून घ्यायचा आहे आणि हे जे एक्स्ट्राचे पीठ आहे हे काढून टाकायचे आहे. पुन्हा हाताला थोडेसे कोरडे पीठ घ्यायचे आहे.
आणि याला असं थोडंसं हाताने वर उचलायचं आहे. तर बघा, अतिशय सुंदर अगदी छान फुलासारखा आपला मोदक दिसत आहे. आणि मोदक ठेवताना असे एकमेकाला चिकटून द्यायचे नाहीत, म्हणजे मोदक काढताना फुटत नाहीत. थोडेसे अंतर ठेवायचे आहे. तर बघा, इथे माझे सर्व मोदक बनवून तयार झाले आहेत आणि मी दाखवलेल्या पद्धतीने टूथपिकच्या साहाय्याने पाकळ्या पाडून हे मोदक तयार करून घेतले आहेत आणि अतिशय सुंदर सुबक हे मोदक दिसत आहेत. तर इथे मी या मोदकांना दुधामध्ये भिजवलेले केशर लावत आहे. केशरमुळे मोदक खायला सुंदर तर लागतातच, पण दिसतातही सुंदर. आणि थोडं थोडं हे जे केशरचं दूध आहे हे या मोदकावर बोटाने किंवा चमच्याने असं एक एक टिपका सोडून द्यायचा आहे. नंतर आता इथे मी एका पातेल्यात दोन तांबे पाणी उकळवून घेतले आहे आणि आता जेवढे बसतील तेवढे मोदक या चाळणीत घालून घेतले आहेत व आता याच्यावर झाकण ठेवून हे मोदक आपल्याला फुल गॅसवरच दहा मिनिटे उकडवून घेणार आहोत. तर बघा, दहा मिनिटे झालेली आहेत. आपण झाकण काढून पाहूया. अतिशय सुंदर या मोदकांचा वास येत आहे, कारण आपण हे मोदक हळदीच्या पानामध्ये शिजायला ठेवले आहेत आणि हळदीच्या पानांचा वास खूप सुंदर येत आहे. आणि अशा पद्धतीने हळदीच्या पानामध्ये जर मोदक शिजवले तर ते खूप छान चवदार लागतात आणि हळदीच्या पानांचा याच्यामध्ये अर्क उतरतो. तर आपल्याला मोदक शिजले आहेत का ते पाहण्यासाठी पाण्यामध्ये बोट बुडवायचं आहे आणि मोदकांना लावून बघायचं आहे. तर बोटाला हे पीठ चिकटत नाही, म्हणजेच याचा अर्थ आपले मोदक छान शिजले आहेत. तर आता गॅसची फ्लेम बंद करायची आहे आणि ही चाळण पातेल्यावरून काढून घ्यायची आहे व मोदक थंड करून घ्यायचे आहेत. तर बघा, इथे आपले मोदक थंड झाले आहेत आणि हे मोदक आपण चाळणीतून बाहेर काढूया. तर तुम्ही पाहू शकता, अतिशय सुंदर असे हे मोदक दिसत आहे आणि हळदीच्या पानांचा कलरसुद्धा या मोदकांना छान लागला आहे आणि वास तर अतिशय सुंदर येत आहे. तर तुम्ही पाहू शकता, आपला एकही मोदक फुटलेला नाही. तर बघा, इथे माझे सर्व मोदक बनवून तयार झाले आहेत आणि अतिशय सुंदर हे मोदक दिसत आहेत. तर उकड न काढता, साच्याचा वापर न करता, कळ्या न पाडता मस्त अशा ट्रिकने आपण हे उकडीचे मोदक बनवून तयार केले आहेत. आणि हे मोदक बनवायला फार कमी वेळ लागतो, झटपट बनवून तयार होतात. तर उकडीचे मोदक बनवायला जास्त झंझट वाटत असेल तर असे सोप्या पद्धतीने झटपट उकडीचे मोदक नक्की बनवून बघा. आणि माझी ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगायला विसरू नका. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. तर बघा, यातील मी एक मोदक तुम्हाला तोडून सुद्धा दाखवते. अतिशय मऊ लुसलुशीत आपला मोदक तयार झाला आहे आणि खायला तर हा मोदक खूप सुंदर लागतो. आणि बघा सारणसुद्धा किती भरपूर आहे. तर असे मोदक एकदा नक्की बनवून बघा. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. एक लाईक जरूर करा. रेसिपी पाहिल्याबद्दल खूप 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 धन्यवाद.